I can talk in English but as we are working for women, I think even my mother tongue should be respected on this dais. So I'm talking in my mother tongue Marathi. Hasanman Sampuna Jog Bharatir लोकांच्या प्रश्नांसाठी लोकांच्या सोबत राहून लोकांचे प्रश्न मांडणाऱ्या त्यांच्यासाठी संघर्ष करणाऱ्या सर्व संस्था संघटनांमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी त्यांच्या संघर्षासाठी हा सन्मान होतो आहे अशी माझी धारणा आहे संयुक्त राष्ट्रांनी जपलेल्या मूल्यांचे आणि तत्व तत्वांचे प्रामुख्याने समता शांती मानवी प्रतिष्ठा आणि सर्वांसाठी विशेषत उपेक्षित आणि असुरक्षित लोकांच्या हक्काच्या पालनासाठी मी त्यांच्या सोबत राहण्याची या ठिकाणी ग्वाही देते आहे इतकेच नाही तर आपण सर्वजण मिळून आजचा हा वर्ल्ड पॉप्युलेशन डे सेलिब्रेट करत असताना या ठिकाणी निर्णय करूया भविष्य जग हे मानवाधिकारांचे रक्षण करणारे स्त्री पुरुष समतेचा अंगीकार करणारं अहिंसेनं आणि शांततेनं सगळ्यांनाच जीवनाचा अनुभव घेता येईल असं जग घडवण्याचा निर्धार आपण सगळेच जण या ठिकाणी करूया आपल्या भावी पिढीची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया आपल्या सर्वांच्या साक्षीने त्या दिशेने पडलेलं हे माझं आज महत्वाचं पाऊल आहे असं मी मानते आणि हा पुरस्कार हे भविष्य काळात मला ऊर्जा देणारा ठरेल असं नमूद करते समस्त भारतीयांच्या वतीने समस्त लोकांच्यासाठी जगभरात लढणाऱ्या कार्यकर्त्यांच्या वतीने अतिशय नम्रतापूर्वक मी हाच पुरस्कार स्वीकारते आहे धन्यवाद